वारली चित्रकला आहे, बरोबर आहे? सरांच्या ऑफिसमध्ये वारली चित्रकला आहे, ठीक आहे. पहिलं समजून घ्या की वारली चित्रकला काय असते, मग तुम्हाला काढायला एकदम सोपं जाईल. आणि मी काय बोललो, कोणतंही चित्र खराब नसतं, ठीक आहे. त्यानंतर ठीक आहे, हा एक त्रिकोण आहे आणि ही उभी रेषा, ही आडवी रेषा आहे, बरोबर? सोपं आहे, सोपं आहे. आता बघा, ह्या गोलला मी हा गोल केला, त्यानंतर ही उभी रेषा, हा एक त्रिकोण, ठीक आहे, दिसतंय, आणि हा दुसरा त्रिकोण दिसला तुम्हाला? इंग्लिश येते का बाळांनो? हे कुठलं लेटर आहे? व्ही, ठीक आहे. हे कुठलं चिन्ह आहे गणितातलं? यस, ठीक आहे. बघा, हे चिन्ह देखील तुम्ही वापरू शकता. आता मी इथे व्ही वापरतो, म्हणजेच हे काय आहे तर या तिरक्या रेषा आहेत, बरोबर? तिरक्या रेषा नेहमी प्रगती दाखवतात, त्यांच्या चित्रामध्ये प्रगती आहे. जिव्या सोमा मश्ये नावाचा चित्रकार अमेरिकेपर्यंत गेला. ही चित्रकला जी आहे ती आज साड्यांवर, बॅगांवर, शर्टवर सगळीकडे तुम्हाला बघायला भेटते, ठीक आहे. यातील मुलगी पण अशीच आहे आणि मुलगा पण असाच आहे. पण काही चित्रकारांनी जर तुम्ही सरांच्या ऑफिसमध्ये बघितलं, हे पाय असे आहेत, जर तुम्हाला ऍक्शन दाखवायचे आहे किंवा चालणारी कृती दाखवायची आहे तर तुम्ही पाय असे करू शकता, ठीक आहे. एवढं सोपं आहे. म्हणजे हे चिन्ह मी उलट वापरलं, ओके. आता बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला एवढं सिंपल करायचं आहे आज, आणि यामध्ये नंतर रंग फिल करायचा आहे, ब्लॅक किंवा रेड, ठीक आहे. आता तुमच्याकडे जो पेपर आहे त्याचा आकार आयत आकार आहे, बरोबर आहे? आयत आकार आहे. तर आता मी तुम्हाला तीन पद्धतीने दाखवतो, मग नंतर मी हे परत रब करणार आहे, हे फळ्यावर राहणार नाही, त्यामुळे तुमचं काम आहे लक्ष देणं, ठीक आहे. नाहीतर इथे जेवढे मुलं बसले त्यांची सगळी चित्रकला अशीच असणार, मला असं नकोय. बघा, यामध्ये प्राणी देखील आहे, प्राणी पण ते देखील असेच आहे. हा गोल आहे, हा त्रिकोण आहे, हा दुसरा त्रिकोण आहे, ही लाईन रेषा, या दोन रेषा, या दोन रेषा, ही एक रेषा, असे प्राणी आहेत. सोपं आहे. आता मी पुसतोय, नाही. हा बघा, आता पहिले आपण गोलाकृती बघणार आहे, गोल. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ही वारली चित्रकला ही संदेश देते स्त्री पुरुष समानतेचा. ठीक आहे. तर पहिलं मी काय करतोय, एक गोल केला. ठीक आहे. त्यानंतर हा दुसरा गोल केला. समजलं? दोन गोल केले, एक मोठा आणि एक छोटा. आणि त्यानंतर बघा इथे भाग केले, अंदाजे केले, अंदाजे अंदाजे केले. ठीक आहे. त्यानंतर इथे काय केलं मी, आणि पाय या रेषेच्या खाली घेतले. बघा ठीक आहे. इथे उलट करतोय, खालच्या साईडला काय करतोय, उलट करतोय. आणि नंतर हे वेणी जोडले. ठीक आहे, समजलं? थोड्या वेळासाठी हे ठेवतोय मी. ज्यांच्याकडे राऊंडर नाही आहे, ज्यांच्याकडे राऊंडर नाही आहे त्यांचा पेपरचा आकार असा आयत आकार आहे, बरोबर? असा आकार आहे पेपरचा. ठीक आहे. हे बाळांनो करू नका, जरा लक्ष द्या. करायला वेळ देतो मी, भाषण करायला इथे उभा नाहीये. जेवढा वेळ तुम्हाला भेटला तेवढं तुम्ही काम करणार, पण समजून घ्या करायचं काय. ठीक आहे. तेव्हा तुम्ही अधिक चांगलं करू शकता. बघा असं पेपर आहे, राईट? राऊंडर नाही आणला, समजा मी राऊंडर आणला नाही तर काय करा, चार बोटं घ्या, चार बोटं तुमची घ्या, खाली चार बोटं घ्या, इकडे चार बोटं घ्या, इकडे चार बोटं घ्या, रेषा मारा. हा मधला आहे तसंच ठेवा आणि इथे लाईनीमध्ये असं करा, वारली करा.
तिकडे जाऊन बसा रे मग. दिसत नसेल तर तिकडे जाऊन बसा.
कळालं? हा दुसरा प्रकार म्हणजे ही बावली तीच आहे.
दिसत नसेल तर.
बघा ही बावली तीच आहे, तिची हाताची पण ऍक्शन मी सांगितली, त्याच्या हाताची ऍक्शन मी सांगितली. मी काढत आहे मी. ठीक आहे. जर तुम्हाला वरती हात दाखवायचे तर वरती सरळ रेषा. समजलं? हा काय प्रश्न आहे? आता बघा तिसरा प्रकार आहे लय रेषा.
तिसरा जो प्रकार आहे त्यामध्ये तुम्ही अशा रेषा वापरू शकता. ठीक आहे. आणि त्या दोन रेषांच्या मध्ये तुम्हाला वारलीची जी फिगर आहे किंवा बाहुली आहे, मनुष्याकृती आहे अशी, ती तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे. आणि आता मी तिथे येतो, तुम्ही आता काम सुरू करू शकता. हा, काही प्रश्न असेल तर मला विचारा. ठीक आहे. वारली बघा, सिंपल झाड आहे हे, असं झाड असतं चित्रातलं. वारली चित्रामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे भौमितिक आकार. हा त्रिकोण आहे. ठीक आहे. आणि आता या त्रिकोणाला मी बघा, माझा त्रिकोणच आहे, आकार तोच आहे, फक्त रेषा वापरल्या. या सर्व रेषा आहेत. तर याच रेषांचा मी आता इथं चौकोनात उपयोग करतोय. बघा, असं वारली चित्रातले झाडं असतात. आता इथे पानांसाठी मी त्रिकोण वापरतोय. अशा पद्धतीने देखील करू शकता. ही जॉमेट्री मेथड आहे, म्हणजे भौमितिक आकारांची पद्धत आहे. तुम्ही अलंकारिकमध्ये तुम्ही अशा पद्धतीमध्ये पण करू शकता. ठीक आहे, समजलं? तुम्ही अशा पद्धतीमध्ये पण करू शकता. समजलं? झाड घरं देखील असतात. बघा, अशी घरं तुम्ही करू शकता. समजलं?
मला एकदा उभं करून.